नमस्कार. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये राहणाऱ्या माझ्या युवक युवती आणि क्रीडाप्रेमी सगळ्या अ, मुलांना माझी नम्रपणे विनंती आहे की आम्ही स- नाशिकमध्ये घेऊन आलेलो आहोत नमो चषकचा एक महाक्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव. नमो चषक डॉट इन ह्याच्यावरती जाऊन आपल्या सर्वांना ऑनलाईन पद्धतीने ह्या नाशिक अ, क्रीडा महोत्सवामध्ये आपल्याला सहभागी व्हायचा आहे आणि ह्याच्यामध्ये अनेक क्रीडाचे खेळाचे प्रकार जे आहेत त्याच्यामध्ये सहभागी करून घेण्यात आलेले आहे. सांस्कृतिक महोत्सव देखील याच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यामुळे माझी सगळ्या युवकांना आणि युवतींना विनंती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपण या नमो चषक डॉट इन ला लॉग इन करून आपण त्याच्यावरती ऑनलाईन पद्धतीने नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये आपण नोंदणी करा. अनेक आकर्षक बक्षिस ह्या कार्यक्रमासाठी आपल्याला देण्यात आलेली आहे आणि आपण बघत आहोत की बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे राष्ट्रीय क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी आपल्या नाशिकच्या नगरीमध्ये देखील येत आहे. माझी सर्व नाशिककर तरुणांना विनंती आहे की बारा जानेवारीच्या ह्या सभेला देखील आपण मोठ्या संख्येला या आणि त्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी परत एकदा सांगते, नमो चषक डॉट इन लॉग इन करून आपण विविध खेळांमध्ये आपल्या सह- संघांना सहभागी करून घ्या आणि आपले प्रेरणास्थान आपले उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये होणाऱ्या या क्रीडा महोत्सवामध्ये आपण एक विक्रमी सहभाग नोंदवून हा क्रीडा महोत्सव यशस्वी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.